मैत्रिणींनो, आज बघा मी बनवणार आहे. ही अशी लाल हादग्याची फुलं काढलीत बघा मी. लाल हादगा म्हणते त्याला. अशी फुलं काढलीत लाल हादग्याची. तर ह्याची भाजी बनवणार आहे मी आणि आळूवडी बनवणार आहे. हे बघा, अशी आळूची पानं पण काढलीत. आपल्यातच आहेत आळूची पानं पण, इथं दारात लावलेली ती आळूची पानं काढली. आता ह्याची वड्या बनवायच्या आणि हादग्याच्या फुलाची भाजी बनवायची. आता संध्याकाळचं बनवायला जमते, सकाळी सकाळी बनवायला जमत नाही, सकाळी कामाची गडबड असते लई, त्याच्यामुळं आता संध्याकाळी बनवायचं निवांत. तर चला, मी आता बनवते हादग्याची हे फुलांची भाजी आणि आळूवडी. बेसन आणले असं दुकानाला गेलते, आता जाऊन आणलं. ही मटकी डाळ आणली ह्याच्यात टाकायला. आता ही भाजी बनवायची आणि ज्वारीची भाकरी बनवायची. तर चला बनवते मी आता. ही निवडून करायचं म्हणल्यावर लई वेळ लागणार आहे.